शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार बाबा, आज अधिवक्ता दिन आहे का? हा दिवस का साजरा केला जातो?
हो वेदांत, आज अधिवक्ता दिन आहे. न्याय, सत्य आणि लोकांच्या हक्कासाठी काम करणाऱ्या वकिलांचा सन्मान करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो.
म्हणजे वकील फक्त कोर्टात कोर्टातच नाही केस लढ लढवतात का?
नाही रे, वकील लोकांना योग्य मार्गदर्शन करतात, निरपराध लोकांचे संरक्षण करतात आणि कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी देशाला मदत करतात.
म्हणजे वकील हे समाजाचे रक्षक असतात?
अगदी बरोबर. वकील समाजाचे रक्षक असतात. ते कठीण परिस्थितीतही सत्याच्या बाजूने उभे राहतात.
बाबा, वकील बनणे सोपे असते का?
नाही रे बाबा, यासाठी वर्षानुवर्षाची मेहनत, संयम आणि प्रामाणिकपणा लागतो. खरा वकील धैर्यवान, अभ्यासू आणि चारित्र्यसंपन्न असतो.
बाबा, मोठे खटले लढवताना वकील घाबरतात का?
कधी कधी घाबरतात, पण चांगला वकील कधीही घाबरून सुद्धा हार मानत नाही. तो सत्य, आत्मविश्वासाच्या आधारावर भीतीशी सामना करतो.
म्हणजे वकील हे खरे हिर हिरो असतात?
हो वेदांत, ते समाजाचे न दिसणारे नायक असतात.
बाबा, मी सुद्धा एक दिवस वकिलांसारखा लोकांची मदत करायची, मला सुद्धा म मदत करायची आहे.
हो ना, मला तुझा अभिमान आहे वेदांत. तू जे काही होशील, नेहमी सत्य आणि न्यायाची बाजू धर.
सर्व वकिलांना अधिवक्ता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो बाळा, दररोज न्यायाची सेवा करणाऱ्या सर्व वकिलांना आमचा सलाम. धन्यवाद.
धन्यवाद.
जय भवानी.
सगळ्या वकिलांना अधिवक्ता दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. जय भवानी.